आणि पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आता जे तुमच्या पाणी वापर संस्था झालेल्या आहेत याचे पूर्ण 3-3 शेट तुम्ही झेरॉक्स करा आणि त्यांना सांगितलेलं आहे ते सिंचनाकडे द्या, ते तुमचं कामकाज चालू होईल. पुन्हा एकदा मी सर्वांचा धन्यवाद म्हणतो आणि माझं बोलणं पूर्ण करतो.
वसुली कशी केली जाईल, तर इथून पुढे तुमची एकरी पद्धतीने केले जाईल. आपल्याकडे पद्धत काय होती की आपण पाडलेली पद्धत आहे, हे डिपार्टमेंटची पद्धत नाही की ओढ्याच्या कडेला विहिरीला 1000 रुपये, विहिरीत 10 एकर भिजवला जातो आणि विहिरीत 2 एकर पण भिजवला जातो. अशा वेळेस जो तफावत होती ते पाणी वापर संस्थेला आम्ही सर्वे करून देऊ. आपल्या इकडे ड्रोन सर्वे होतील, कुणाच्या क्षेत्रात किती पाणी आले. त्याचबरोबर प्रकल्प येण्याच्या अगोदर आपली. मी विकास भोसले, धोम बलकवडी प्रकल्प पाणी वापर संस्था समन्वयक. धोम बलकवडी प्रकल्पाअंतर्गत आपण phaltan तालुक्यातील उपळवे गावामध्ये पाणी वापर संस्थेच्या कार्याचा शुभारंभ करत आहोत. उपळवे, त्याचबरोबर बोडकेवाडी, तरडप या गावांमध्ये पाणी वापर संस्थेची कार्यालये उभी राहत आहेत. पाणी वापर संस्थेमधून शेतकऱ्यांना हक्काचे व वेळेत पाणी मिळण्याचे नियोजन केले आहे. तरी या प्रकल्पाअंतर्गत सर्व शेतकऱ्यांनी या पाणी वापर संस्थेमार्फतच पाणीपट्टी भरावी व आपल्या पाणीपट्टीची पावती हे संबंधित पाणी वापर संस्थेमधून घेऊन जावं. वेळेत पाण्याची मागणी केल्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन करणं सोपं राहतं. तसेच शेतकऱ्यांच्या हातून पाण्याचं व्यवस्थापन झाल्यामुळे पाणी बचत होईल आणि जे पाणी वेस्टेज जात आहे, सिंचनासाठी वापरलं जात नाही, अशा पाण्याचा आपल्याला पुनर्वापर करता येईल. त्यामध्ये या अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये हे पाणी आपल्याला 2 वेळे वापरून आपल्या पिकांना दोनदा पाणी देता येईल. पाण्याच्या व्यवस्थापनासाठी पाणी वापर संस्थेचे अध्यक्ष, आज माझ्याबरोबर असणारे सर्व संचालक यांनी या पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. संस्थेच्या अध्यक्षांनी त्या गावातील सर्व लाभधारकांना एकत्र घेऊन पाण्याची मागणी मागणं गरजेचं आहे. पाण्याची मागणी वेळेत आली तर त्या वेळेप्रमाणे संबंधित डिपार्टमेंट करून पाणी कधी सुटणार आहे याचं आपल्याला पत्र मिळेल आणि त्या पत्राच्या अनुषंगाने पिकाचं नियोजन करता येईल. धोम बलकवडी प्रकल्पांतर्गत पाणी देणे आणि पाणीपट्टी वसूल करणे हा एकच असा उद्देश नाही आहे. पाण्याच्या वापरातून शेतकऱ्यांचं आर्थिक प्रगती होणे. आज प्रकल्पाच्या अगोदरची या गावची परिस्थिती आणि आता प्रकल्पानंतरची परिस्थिती, आज इथं हजारो टन ऊस या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचा जात आहे, आर्थिक भरभराटी होत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्या प्रकल्पाविषयी असलेला लोकसहभाग या पाणीवापर संस्थेमार्फत वाढवण्यात येत आहे. शासन निर्णय असा आहे की ज्या पाणीवापर संस्था स्थापन झाल्या आहेत अशा पाणी वापर संस्थेला प्राधान्याने पाणी दिलं जाईल. त्या पाणी वापर संस्थेचा पाण्याचा कोटा मंजूर केला जाईल आणि त्या कोट्याप्रमाणे त्या त्या हंगामात त्या पाणी वापर संस्थेचं नियोजन केलं जाईल. अशा पद्धतीनं प्रत्येक गावोगावी या संस्था उभ्या राहाव्यात. संस्था त्या त्या मायनरवरती तयार होतात. त्या मायनरच्या एक गाव असतील, दोन गाव असतील किंवा त्या तीन गाव असतील, या सर्व गावांनी एकत्र येऊन याचं नियोजन करणं गरजेचं आहे. संस्थेतील सर्व संचालक, अध्यक्ष यांना पुन्हा एकदा पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद. दुसरं कोणाचं घ्यायचं?
नमस्ते, मी चंद्रशेखर लांबाते, उपळवे ग्रामपंचायत उपसरपंच. आज उपळवे गावामध्ये पाणी वापर धोम बलकवडी पाणी वापर संस्थेचा शुभारंभ या ठिकाणी झाला. या कार्यक्रमासाठी वरिष्ठ अभियंते हजर झाले होते. त्याचप्रमाणे आपल्या धोम बलकवडीचे साठेसाहेब तसेच विकास भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित झाले होते. या अधिकाऱ्यांनी गेल्या वर्षभरापासून उपळवे आणि उपळवे पंचक्रोशीमध्ये पाणी वापर संस्था कार्यान्वित व्हाव्यात यासाठी खरोखर खूप प्रयत्न केले. शेतकऱ्यांना पाण्याचं महत्त्व पटवून दिलं की जे पाणी गेल्या 2005 सालापासून आजपर्यंत सुटत आहे, आपण पाणी सुटल्यानंतर लाखो रुपयाची पानपट्टी आपण या धोम बलकवडी कालव्यासाठी आपण भरत असतो. परंतु ही ज्यावेळेला आपण पानपट्टी भरतो, आपली जर संस्था स्थापन नसेल तर या पाण्याच्या जे पानपट्टी भरली याचा आपल्याला रिफंड मिळत नाही. परंतु ज्यावेळेला पाणी वापर संस्था आपण स्थापन करतो आणि पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून पाणीपट्टी भरतो तर शासनाच्या नियमाप्रमाणे आपणाला 40% ते 50% आपल्याला रिफंड मिळतो. त्या रिफंड मिळालेल्या रकमेतून एका बाजूने तुमची संस्था सक्षम होते व दुसऱ्या बाजूने पाण्याचं योग्य व्यवस्थापन होतं. तर मग अशा पद्धतीनं जर संस्था चालल्या आणि शासनाच्या नियोजनाप्रमाणे पाणी वापर संस्था सक्षम झाल्या तर त्याचा फायदा संस्थेला त्याचबरोबर या परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर माझी आणि ग्रामस्थांच्या वतीनं एक शेतकऱ्यांना सर्वांना विनंती राहील की या पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून तुम्ही पाणीपट्टी भरली पाहिजे आणि त्याचं पाणी वापर व्यवस्थित रीतीने केला पाहिजे. धन्यवाद.
बलकवडी पाणी वापर संस्थे म्हणजे धोम बलकवडी प्रकल्पाअंतर्गत भैरवनाथ पाणी पुरवठा संस्थेच्या कार्यालयाचं उद्घाटन आज उपळवे या ठिकाणी पार पडलं. आणि मी एक सांगू इच्छितो की याच्या संस्थेमुळं शेतकऱ्यांना एकच फायदा झाला की शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन वेळेमध्ये म्हणजे हे कमी प्रमाणावर करता येतं. म्हणजे जेवढ्या पूर्वी कसं होतं, पाणी जास्त प्रमाणावर वायाला जे जात होतं पाणी, ती शेतकऱ्यांनी या संस्थेमुळं की आपलं म्हणजे तेवढे जेवढं पाहिजे त्या प्रमाणावरच त्यांना त्याचा लाभ घेता येत आहे. धन्यवाद.